तुम्हाला समजेल हे तर तुम्हाला कस्टमरशी बोलायची तर पद्धत नाहीये आधी पण दोन ह्याच्या आधी पण दोन तुम्हाला असं नीट नाही माशी नीट बोलून जावा इकडे एअरटेल गॅलरीला आलो मी त्याला मी बोललो प्रॉब्लेम मला सॉर्ट आउट करून द्या पण अजून सॉर्ट आउट नाही करून दिलं मी अगाच बसलो मी आणि मी बोललो की इकडे मराठीत बोला तर मला बोललात की का मराठी मराठी तुम बोलू तुम्हाला हिंदी नाही बोलता ऑब्व्हियसली ना मराठी बोलला आलंच पाहिजे ना आणि मला पोलिसाची धमकी येतात तुम्ही कोण बाजूला बाजूला बोलता है, चिला चिला हाँ तुम्हें सराना बोलवा सराना बोलवा हाँ बोल जो मराठी तो में मराठी तो मराठी मैं टच करू ना टच करू ना मैडम तुम्हें टच करू ना मैडम टच करू ना तुम हाँ चेला तुम्हें टच केवाज कमी करा आवाज कमी करा

इकडे इकडे या इकडे पहिलं तुम्ही इकडे या तुम्ही इकडे सांगितलं तुम्ही सांगतो तुम्हाला मी मागा असून ओढ ओढून बोलतात मला ओढ सांगतात त्याला त्यांना कस्टमरला पहिला हँडल करायला सांगत त्यांना प्रॉब्लेम प्रॉब्लेम मी ना सांगितलं की तुम्ही मला सर्व्हिस मला सांगा मला मला बंद करायचे मला बिलिंग नाही करायचं नाही बसायचं नाही मला काय माझ्या नका बोलायला सांगा त्यांना पहिलं

ये मराठी लैंग्वेज आना चाहिए फर्स्ट नेटिव लैंग्वेज सर मराठी तो फिर हालत तो हाँ इम्पोर्टेंट है पहले उनको समझाओ उनको बात करने की तमीज नहीं है मैं देख रहा हूँ कब से आपने भी देखा ना कैसे बात कर रहे आप आपका सीसीटीवी कैमरा फुटेज चेक करो उसका फुटेज छोड़ लो सीसी कैमरा का फुटेज चेक करो और आप देख लो उसका आपने देखा हाँ मैं जहाँ मैं क्या बोल लो क्या बोल लो अभी ये तो हाँ ये तो मेरे साथ नहीं है हाँ ये तो मेरे साथ नहीं है